होय हो?
काय?
मी काय म्हणते, गवत लय वाढलंय इकडं पण आणि त्या पण रानामध्ये, तर दोन चार बाया बघा ना गावामधल्या.
बघू ना आता, आता 2-3 दिवस झाले विचारतोय, पण त्यांना काही सवड नाही अजून. 2 दिवसांनी येते म्हणल्या.
तुम्ही 10-20 रुपयासाठी चिंगुटपणा करत असता, मग कसं कोण कोण यायचं?
10-20 रुपये काय तो बाप द्यायचा होय 10-20 रुपये मग चिंगूटपण नाही केल्या.
हा दिलेत की, एवढा मोठा हुंडा नाही दिला काय?
नाही हो, काय हो, काय झालं?
लय देऊन बोंब पाडलाय.
कसं काय भाऊजी?
नाही मग दिवस बस आता इतक्या जवळ आलात तर.
काय बसते इथंच.
बस त्यांना काय झालं तुम्ही म्हटल्यावरती.
काय हो भाऊजी, तुम्हाला मी किती घरी बघत होते, तुम्ही कुठे इकडे कुठं आले आणि शेतात तुम्ही खुरपीतात काय?
नाही आलोय बायकोला सांगायला कसं खुरपायचं.
काय <laughs> बरं आहे मग काय.
आतापर्यंत सगळे रान
आम्हाला तर नाही सांगितलं कधी, आम्हाला तर नाही शिकवलं म्हणलं.
हा तुम्ही बोलावलंच नाही ना कधी.
हा हा, बरं बरं.
बोलवेत जा ना कधी मधी शेतात.
येशाल का आमच्या शेतात?
काय झालं यायला?
येशाल?
यायला चाललो आम्ही.
बरं झालं मग, या बरं नक्की आपण पण मग खुरपू.
कधी येऊ?
इथं आहे मी.
हा. अरे तस नाही पण ते
म्हणलं म्हणलं विसरले का काय बायकोला?
<laughs> नाही नाही, तसं नाही वहिनी, म्हणलं आमचं पण शेत खुरपायचंय ना.
असं कसं विसरून जा मग.
त्यांना नाही का, त्यांनी दोन चार रानं खुरपून दमलेत, मग त्यांना माहितीये खुरपायचं नाही का?
गप, काही पण कशी बोलत.
हा ना, दमले
अहो चेष्टा केली मी.
दमले तर तुम्ही लगेच, म्हणजे अहो, दमले खुरपू खुरपू.
नाही हो, नाही वहिनी नाही, हिचं काय ऐकता.
नाही ना? बरं मग या मग, आमचं पण खुरपू लागायला थोडं शेतात पण.
ते खुरपत नाहीत, ते बाया बघून देतात खुरपायला.
मग
आता तुम्ही खुरपताय कधीपासून खुरपायला लागले तुम्ही?
कुठं खुरापतो?
मग त्या कशा म्हणतात, गेले होते काय त्यांच्या रानात रान खुरपायला आले होते काय कधी?
तुला तेवढंच पाहिजे फक्त.
नाही हो, कधीच नाही आली म्हणून तर म्हणते आता आत्ता चला.
आत्ता ना
तुमचा नवरा दिला काय सोडून? म्हणजे अहो म्हणजे तुमचा नवरा
अहो नाही हो, त्यांना काम असतं ना, मग ते बाहेर असतात, त्यांना नाही जमत एवढं.
लय काम असतं हाय ना.
हा, आणि ही कसे रिकामीच असतात ना घरी, म्हणून यांना सांगते.
ते म्हणजे काय पहिले रोजच येत होते काय आमच्या लग्नाच्या आधी तुमच्या इकडं?
तसं येत होते पण मग नाही म्हणजे कधीतरी येत होते.
खरं बोला राव वहिनी.
अरे काय चाललंय तुमचं नेमकं?
तुम्ही तुम्ही काय करता हो इकडं? तुम्ही तर गावात गेले होते ना?
नाही, तू कामं सोडून काय करते यांच्यात?
काय नाही, माझा नवरा बघायला आलात म्हणजे.
नाही नाही हो, तसं काही नाही, आम्ही खुरपाय बिरपायचं आपलं खुरपायचं बाकी ना, म्हणून यांना म्हणलं बाया बिया असेल तर बघून द्या असं.
मग बघितलं का मग?
हा ते म्हणले सांगतो म्हणे, हाय बाया त्यांच्याकडेच नाही आल्या अहो अजून.
मग तुम्ही नाही काय बाया बघत?
नाही नाही, ते नाही बघत, ते कशाला बाया बघतील, मी आहे की बघायला त्यांना, है ना.
हा, तू ऐश्वर्या राय, आता तो ऐश्वर्या मला कोण येत हवा?
हम्म.
एवढंच बघायचं मग त्यांनाच लावायचं बघायचं. मलाच काय बोलू त्यात सारखं ये वावरात आणि ये वावरात, काय वावरात.
अहो, वावरात ना गवत आहे, ती खुरपायला म्हणली मी.
म्हणजे माझ्या नवऱ्याला गवत खुरपायला बोलावतात बघा.
अहो तसं नाही वहिनी, यांना काम असतं ना, मग त्यांना नाही टाइम भेटत.
म्हणजे तुम्ही काय चेष्टा बिष्टा लावली काय?
मग टाइम देत जा.
नाही हो.
तू रानातलं काम बघ, जास्त हे नको करू.
बरं बरं, चल चला बाई.
बरं जाऊ का?
हे काय थेर आहे तिचं?
मला काय माहिती, तुम्हीच आधी काय थेर करून बसले असेल म्हणून ते असे एवढ्या करतात का?
काय केलं मी आता? तो या बरं असतोय रोज इथं खुरपायला येतोय.
हा खुरपायला ते मग कशा म्हणतात तुमच्या लग्नाच्या आधी रोज माझ्यापाशी येऊन बसत होते म्हणून.
अरे नाही बाई, तसं काय नाही.
उगाच कुणाला नसतं तोंड सुटत माहिती का? तुम्ही मोकळीक दिली म्हणून आज तुम्हाला एवढं बोलते मी, का नाही दुसऱ्यांच्या नवऱ्याला जाऊन बोलत एवढं?
तू का बोलशील? तिचा नवरा तिला टाइम देत नाही.
हा टाइम देत नाही, तुम्हीच आले काय ना लय टाइम देणार आहे, दुसरे कोणी नाही.
नाही वय देत.
तू मोग डोक्याला लागू नको बरं का माझ्या सकाळ सकाळ.
डोक्याला लागून म्हणजे माझ्यासमोर खुशाल ती अशी चुटकू चुटकू बसती, चेष्टा करते, मी कसं काय सहन करीन?
अरे पण बसली असं एकदाच बसली.
हा एकदाच बसली, मला माहितीये का माझ्या मागं काय करतात ते? मी इकडे रानामध्ये असते.
ए बरं जातोय, काय डोक्याला लागायचं नाही तुझा.
इथून पुढे तिला बोलायचं पण नाही, तुम्हाला सांगते.
हा.
तुम्ही ऐकताय का माझं? ओ.